मध्ये राज्यामध्ये काय चाललंय तुम्ही बघा. आणि हे उमेदवार जे आहेत, जे मागच्या काळात आपल्या सोबत महाविकास आघाडी सोबत राहत होते, परंतु ते घाबरून आता जातीवादी भाजप सोबत गेले. त्यांना त्यांचा धडा शिकवा आणि त्यांना कळू द्या की तुम्ही इतक्या दिवस जे निवडून येत होता ते सेक्युलर विचार होता म्हणून निवडून येत होता. तुम्ही विचार बदलला, आम्ही तुम्हाला बदलल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांना सांगा. आदरणीय खासदार साहेब, आज 26 नोव्हेंबर आहे, आज संविधान दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, महामानवांनी आपल्याला आजच्या दिवशी संविधान लिहून दिलंय आणि त्या संविधानामध्ये प्रत्येक माणसाला मताचा अधिकार दिलाय, लढण्याचा अधिकार दिलाय आणि माझ्या अल्पसंख्याक बांधवांसाठी स्पेशल प्रोव्हिजन जे दिलंय ते आर्टिकल 25 to 28, त्यामध्ये स्पेसिफिक सांगितलं, each and every person having right to adopt any religion, not only adopt but propagate it. तुम्हाला धर्माचा अधिकार दिलाय, तुम्हाला भाषणाचा बोलण्याचा अधिकार दिलाय, तुम्हाला लढाचा अधिकार दिलाय, परंतु दुर्दैवाने इथल्या भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी यांनी तुमचं तोंड आणि मुस्कट दाबण्याचं काम करतायत. त्यांना त्यांची जागा दाखवा, हीच विनंती करायला मी आलेलो आहे. आदरणीय भैयासाहेब, तुम्ही या भागामध्ये जे काम केलंय, गोरगरिबाच्या मुलासाठी अनेक वसतिगृह उभी केली, अनेक नव्या ज्या इमारती दिसतात त्या तुमच्याच काळात झाल्या. आता तुम्हाला खासदार साहेबाची साथ आहे. ते म्हणत असतील की आमची गल्ली ते दिल्ली सत्ता आहे. अरे मग गल्ली ते दिल्ली तुमची सत्ता आहे तर तुम्ही आम्हाला धमकावण्यासाठी सत्ता आहे का? इथं नगर परिषदेला स्वतःचा निधी असतो. याला काय तुम्ही म्हणता की आमची सत्ता आहे, आम्हाला द्या. स्वतःचा निधी असतो. खासदार साहेबाची ताकद आपल्या सोबत आहे. आणि फौजात आम्हाला अतिशय अभिमानाने सांगावं वाटतं की राजेश भैयाचा शब्द या महाराष्ट्रात कुणी टाळत नाही, त्यामुळे तुमचे काम होणार म्हणजे होणार. आणि खास करून मी आमच्या ओबीसी बांधवांना सुद्धा एक विनंती करणार आहे. आमच्या धनगर बांधवाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ म्हणले. किती कॅबिनेट झाल्या, दिलं का आरक्षण? गोपी भाऊ, आपला दीपक भाऊ तिथं उपोषणाला बसला, त्यांनी तिथं पोस्टर लावले, फडणवीस क्या हुआ तेरा वादा, पहले कैबिनेट में आरक्षण देने का वादा क्या हुआ? काही नुसतं खेळवत राहिले.
समझ भाई, यहाँ पे एक राज्यपाल था, आप सफेद टोपी पहनते, उनकी काली टोपी थी, कोश्यारी बोलते, और काली टोपी के नीचे बहुत बड़ा काला दिमाग भी था. टोपी ज्या मा सावित्रीबाई फुलेंनी आपल्यासाठी शिक्षणाचे दरवाजे उभे केले, फातेमा शेखला सोबत घेऊन मुस्लिम समाजाची महिला शिकली पाहिजे हा विचार समोर ठेवला आणि त्यामुळे फौजियाताई सारख्या महिला खंबीरपणे या देशात लढतायत. त्या शिक्षणाच्या दरवाजे उभा करणाऱ्या मा सावित्रीबाई फुले आणि फातेमा शेख आणि महात्मा फुले बद्दल अतिशय वाईट उद्गार काढणारा हा भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्यावर झालेला हा राज्यपाल, याचा जाहीर निषेध करायचा आहे आपल्याला. मग तुम्हाला महात्मा फुलेंची बदनामी करतायत, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करतायत, सगळ्या जाती धर्मामध्ये द्वेष निर्माण करतायत. आज आमच्या तरुण पोरांनी ठरवलंय की अंबडमध्ये बदलायचं आहे. बदलाची सुरुवात ही अंबडपासून करायची आहे. तुम्हाला इथून हाकलून लावायचंय आणि पुन्हा एकदा इथं महाविकास आघाडीची सत्ता आणायची. खूप सगळ्या लोकांना बोलायचंय, त्यामुळं तुमचा आणि प्रमुख पाहुण्यामध्ये वेळ घेत नाही. पण एकच सांगतो मित्रांनो, शिवप्रसाद चांगले हा अतिशय मेहनती, कष्टाळू आणि चांगल्या स्वभावाचा मुलगा आहे. त्यांचे वडील या शहराचे नगराध्यक्ष होते. काही कधी जात पात धर्म न मानणारे हे कुटुंब आहे. सगळ्या 18 पगड जातीला, धर्माला घेऊन चालण्याचा संस्कार शिवप्रसाद मध्ये लहानपणीपासून आहे. स्वर्गीय अंकुशरावजी टोपे साहेबाच्या नेतृत्वात वाढलेला हा मुलगा, भैया साहेबाच्या नेतृत्वात वाढलेला हा मुलगा या शहराचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला कधी कमी पडणार नाही. शिवभाऊच्या दारात तुम्हाला घंटा 2 घंटे उभा राहायची गरज नाही. हा शिवप्रसाद चांगले तुमच्यासाठी कधी उभा राहील, आवाज द्या, उभा राहील. जरा जोरदार हात वर करून सांगा की तुम्हाला धनशक्ती पाहिजे का शिवप्रसाद सारखा आपल्यासाठी लढणारा एक गरीब कार्यकर्ता पाहिजे? हात वर करून आवाज द्या. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.